दहावीच्या परीक्षेमध्ये यश मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांना काय म्हटलंय बघूयात.
मी स्टार्टिंगपासूनच अभ्यास केला होता दहावीचा. एकही दिवस अभ्यासाला सूट नाही दिली. रोज जितकं शिकवलं गेलं तितकं रोज रिवाईज केलं.
मला 98.4% मिळाले आहे दहावीत. मला आता पुढे जाऊन CA करायचं आहे मला. त्याच्यानंतर अभ्यासाचं नियोजन म्हणजे मी म्हणजे वेळेनुसार काही नाही केलं आहे, मी प्लॅनिंग केली होती.
माझी मुलगी जान्हवी नितीन खानजोडे ही सोमलवार इंग्लिश हायस्कूल येथे शिकत असून तिला दहावीला 91.45% आलेले आहेत. आई वडिलांना काहीही न सांगता तिने स्वतःच्या बळावर हे पर्सेंटेज घेतलेले आहेत. त्याबद्दल मला माझ्या मुलीवर खूप गर्व आणि अभिमान वाटतो.
माझा पर्सेंट घेण्यामध्ये माझ्या मम्मी पप्पाचा खूप मोठा सपोर्ट होता मला आणि त्यांच्यामुळेच मला चांगले मार्क्स म्हणजे मिळाले आहे. त्यांनी प्रत्येक वेळेस माझी म्हणजे काळजी घेतली, सगळं वेळेवर मला प्रोव्हाइड केलं सगळं आणि मला 91 भेटले हे मी श्रेय माझ्या मम्मी पप्पांना देते.